आज आहे शनिवार आणि काल त्या तुमच्या भावाने बाजरी काढली होती आणि काल इतका पाऊस झाला, इतका पाऊस झाला की विचारताच होय नाही. मला टेन्शन आलं की बाबाजी बाजरीला काय झालं, काय होत नाही ना पावसाने बाजरीला. लय वीज पडली होती काल, अशी कुठं पडली काय माहिती, पण लय आवाज आलता. आणि शेतातलं काम करणं म्हणजे चिखल, पाणी, साप, विंचू, काटा, मुंग्या, पाऊस, पाणी, कपडे भरणार चिखलाने. निसर्गाने साथ दिली तरच काम आहे, नाही तर लय अवघड आहे. म्हणून आजकाल लोक शेती करत नाही. त्याचप्रमाणे तरुण मुलं शेती करत नाही, आम्ही पण शेती करत.
आंघोळ करायला चालला का इकडे चाललाय?
हा,
आंघोळ करायला चालला का इकडे चाललाय?
आंघोळीला चाललो. इकडं काय काम असते आपल्या आंघोळीशिवाय इकडं काय?
असं मागं नको सरू, खार जशी वाजवायला पाहिजे तुला.
हां
हा,
चला जाऊ का मी? गळ्यात काय घातले? माळा माळकरी आहे काय तुम्ही?
सायकल वर लावली का गाडी?
हा, सायकल इकडं आणायची मग
एखादा ये ना जाम लॉक करीत जा, नाहीतर मी येईन.
लोक ते. तुमचं वय किती?
हा,
वय किती? वय किती आहे तुमचं?
माझं काय सत्याहत्तर वय चाललंय मी.
सत्याहत्तर आहे.
हा,
बरं, जाऊ का मी? चला, पोहायला चाललोय.
एखादा ये ना येड्याक लॉक करीत जा, वाटत नको लावत जा बरं का.
नाही, लोकच असते सायकल. हां हां, सायकल लॉकच असते आपली.
हा, वाटत नको लावत जा.
तर आज नदीला मी पोहायला आलेलो आहे. दुसरे बाबाची मुलाखत घेतली, मागल्या वेळेस घेतली होती, परत बाबाची मुलाखत घेतली आहे. कारण जुन्या काळातल्या लोकांची मुलाखत घेणे मला आवडतं. जुन्या काळातल्या लोकांची लाईफस्टाईल पूर्णपणे वेगळी होती. त्यांच्याकडे मोबाईल नव्हते, टी व्ही नव्हतं, ते रिअल लाईफ जगत होते. त्याच्यामुळे मी ठरवलं आहे की आपण मोबाईलचा वापर लिमिटेड करून रिअल लाईफ जगावी. तर बघा, नदीला आलेलो आहे. नदीचं पाणी ढापं सोडलं आहे सगळं, एकच ढापा ठेवलं, अख्खं पाणी उतरून दिलेलं आहे. खूप पाणी खाली गेलेलं आहे. एक दोन पावसाने सुद्धा पाणी वाढतं बरं का नदीचं, एवढी पावर या नदीत असते. चला आंघोळ करून घेतो मस्तपैकी चकाचक.